नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Palus Kadegaon विधानसभा मतदारसंघातील कडेगाव तालुक्याच्या उत्तरेला असलेल्या ढाणेवाडी, खेराडेवांगी, उपाळे मायणी, उपाळे वांगी आणि तोंडोली या गावातील चारशे हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येण्यासाठी टेंभू प्रकल्पाच्या टप्पा क्रमांक दोन अंतर्गत हिंगणगाव बुद्रुक तलावातून स्वतंत्र उपसा सिंचन योजना राबवून हे क्षेत्र ओलिताखाली येण्याबाबत SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक संग्रामसिंह देशमुख भाऊ यांनी आज मुंबई मंत्रालयात जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेतली. यावेळी संग्रामसिंह देशमुख यांनी सदर चारशे हेक्टर क्षेत्र हे टेंभू व ताकारी योजनेच्या पाण्यापासून वंचित असलेले क्षेत्र आहे, त्यामुळे पाण्याविना येथील चारशे हेक्टर क्षेत्र ओलिताखाली नाही, त्यामुळे येथील शेतकरी पाण्यापासून कित्येक वर्ष वंचित राहिलेत. तरी सदर चारशे हेक्टर क्षेत्रास पाणी मिळाल्यास तेथील शेकडो सर्वसामान्य शेतकऱ्यांचे संसार सावरले जातील, याबाबत मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निदर्शनास आणून दिले. त्यावेळी मंत्री महोदय यांनी सदर चारशे हेक्टर क्षेत्र ओलिताखालील येण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना या चारशे हेक्टर क्षेत्राबाबत माहिती देऊन सदर प्रस्ताव मंत्रिमंडळात सादर करून मंजुरी मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करून हे काम मार्गी लावू असे आश्वासन राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. Bureau report, seven star news.